चला, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. सर्वप्रथम माझा ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे का? जर सगळं काही ऑल ओके जर असेल, लगेच जे काही आपला जो का भाग बघायचा आपल्याला त्याला आपण सुरुवात करणार आहोत. बघा की नेमकं काय नुकतंच एक प्रकरण घडलंय, कोणतं? कलकत्ता. लक्षात घ्या, कलकत्ता एक डॉक्टर होती, नर्स सॉरी डॉक्टर, तर या डॉक्टरचा काय रेप करून तिचा काय मर्डर करण्यात आलेला आहे. म्हणजे दिवसांदिवस जे काही प्रमाण आहे, रेपचं प्रमाण आहे किंवा बलात्काराचं काही महिलाप्रती जे काही मुली आहेत, मुलीप्रती जे काही छेडछाडीचं प्रमाण आहे हे दिवसांदिवस कसं जास्त जास्त वाढत चाललेलं आहे. तर त्या अनुषंगानं आपण कोणती मुलींनी कोणती दक्षता घ्यायली पाहिजे त्या संदर्भात आपण एक 5, 10, 15 मिनटं काय याच्यावर सविस्तरपणे एकदा चर्चा करणार आहोत. चला, जेवढे मंडळी लाईव्ह आलेले आहेत एकदा कन्फर्मेशन द्या, माझा ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे का? चला एकदम फास्टमध्ये कन्फर्मेशन द्या, सगळं ऑल ओके जर असेल लगेच आपण जे काय आपल्याला मूळ मुद्दा आहे त्या मूळ मुद्द्याला आपण सुरुवात करणार आहोत. यस, भविष्यात आपण सुद्धा पालक होणार आहोत, आपल्या पाल्याची जबाबदारी आपल्यावर असते. यस, बघा की बऱ्याच जणांचं आहे की आपल्याला काय काय होते, कोणकोणत्या समाजामध्ये मुलींना कुठल्या प्रकारे कोणकोणत्या याला सामोरे जावं लागते इत्यादी संदर्भात आपण काय संपूर्णपणे चर्चा करणार आहोत. बघा की आपला महाराष्ट्र भारत आहे तर भारतामध्ये प्रत्येक बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, जे काही रेपच्या केस झालेले नुसतं झाल्या तर परंतु काही सत्ता पावर पैशाच्या अभावामुळे त्या काय जागच्या जागी दगडले गेले, जागच्या जागी काय दाबण्यात आलेले आहे. जसं की आपण जर विचार केला, लक्ष आवाज ओके असेल, बघा लक्षात घ्या की जसं की प्रियंका रेड्डी प्रकरण होतं, त्यासुद्धा काय केलं, व्हेटरनरी डॉक्टर होती, तिचासुद्धा काय बलात्कार केला, बलात्कार केल्यानंतर नामशेष हे करण्यासाठी तिला काय जाळून टाकण्यात आलं. परंतु काय होते, कुठलीही केस काय होती आपण जेव्हा हे करतोय न्यायालयामध्ये जाते तर तिकडे काय न्यायालयामध्ये गेल्यानंतर बराच दिवस दिवसादिवस गुंतागुंतीचा कालखंडामुळे काय होते तिथे त्यांना योग्य तो न्याय मिळत नाही. तर याच्याविरुद्ध आपल्याला आवाज उठवायचा की नेमकं सरकारनं कायदे हे न करता तत्काळपणे त्यांना काय कठोर आणि जाटक पद्धतीने काय शिक्षा केली पाहिजे. त्यानंतर परत एक प्रकरण घडलं, यशस्वी शिंदे सुद्धा असंच घडलं. त्याचबरोबर कोपर्डीचं झालं, तर कोपर्डीनंतर परत अजून एक कोणतं जे काही निर्भया हत्याकांड, याच्या व्यतिरिक्त मणिपूर आहे, तर प्रत्येक ठिकाणावर काय झाले, जे काही बलात्कार करून काय केलं, मुलीचे मर्डर करण्यात आले. म्हणजे बलात्कार केल्यानंतर सुद्धा लोकांनी, विकृत लोकांनी काय केलं, त्यांना संपवलं, जीवे मारून टाकलेलं आहे. तर बघा मित्रांनो, तर या संदर्भात आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे की नेमकं असं करून चालणार नाही, जिथे अन्याय होते जिथे होते तर याला काय तत्काळपणे लवकरात लवकर काय शिक्षा मिळाली पाहिजे, या अनुषंगानं काय प्रयत्न केले पाहिजे. बघा तत्पूर्वी महिलांनी काय केलं पाहिजे, मुलींनी कोणकोणती दक्षता घेतली पाहिजे. बघा मुलींनी घ्यावायची दक्षता कोणत्या आहेत की मुलींनी ओळखायचं बघ की कोणत्या मुलांना किंवा कशा प्रकारे आपल्याला हे करू शकतो. तर लहानपणापासून म्हणजे काय त्यांना लवकरपासून काय केलं पाहिजे की योग्य ते खबरदारी दाखवली पाहिजे, त्यांना माहीत सांगितलं पाहिजे. म्हणजे लैंगिक शिक्षणाची जाण ही काय त्यांना लहानपणापासून लवकरपासून दिली पाहिजे. आणि बलात्कारीचे गुन्हेगाराविरुद्ध आपल्याला काय आवाज उठवायचा आहे त्याबद्दल आपल्याला काय जनजागृत व्हायचं आहे. चला तर बघा की नेमकं हे करताना कोणकोणत्या गोष्टी असतात की सरकारनं काय केलं पाहिजे. बघा लक्षात घ्या, सरकारनं असं केलं पाहिजे की नेमकं कुठल्याही गोष्टीचं काय करायचं, केस न करता तत्काळमध्ये जगजाहीर बा हे जे काही कोलकात्याचं प्रकरण झालं, सगळे लोक 10-12 जण म्हणतात की बा हो बलात्कार झाला बलात्कार झाला, परंतु तरी तसं करून चालत नाही. तर लोक काय म्हणतात, बलात्कार नंतर हे करा, CID यांना ना तिकडे तपासणी करा, मर्डर हे करा, मर्डर आहे का नाही सिद्ध करा. तेवढं सिद्ध करण्याची गरज नाही. तर त्याच्याविरुद्ध काय तत्काळपणे एवढे लोक म्हणतात ना, लोक काय वेडे आहेत का, लोक वेडे नाही, तर त्यामुळे तत्काळपणे त्या लोकांना काय फाशी शिक्षा दिली पाहिजे. आणि नुसती फाशी नाही, फाशी जर दिली, फाशीनंतर काय 4-5 मिनिटाचा माणसाचा जीव जातो, असं न करता त्याचे काय हातपाय कापून त्याचा एक एक अवयव कापून कापून त्यांना काय करायला पाहिजे, एक तर चार चौकामध्ये काय करायला पाहिजे, त्यांना शिक्षा द्यायला पाहिजे. म्हणजे जेणेकरून जे काही पुढची पिढी आहे, पुढचे जे काही कोणी गुन्हेगारी करणार आहेत तर यांना काय योग्य प्रकारे योग्य त्यावेळी काय न्याय निवाडा मिळून जाईल. गुड इव्हनिंग सगळ्यांना, गुड इव्हनिंग. तर अशा प्रकारे काय करायला पाहिजे, आपण याच्या विरुद्ध दाद मागितली पाहिजे की जवळपास काही जण म्हणतात की सर्व दक्षता काय मुलींनीच घेतली पाहिजे. मित्रांनो असंही नाही, सर्व दक्षता मुलींनी घेतली पाहिजे असं काही नसते. काही मुलींना काय करावं लागते, मुलींना सुद्धा दक्षता घेण्यापुरती आपण मुलांनी सुद्धा काय केलं पाहिजे की कुणी जाताना काय करते रस्त्यांना मुली तिच्या वर्तन जे काही बघा तिचं जे राहणीमान आहे, पोशाख आहे यावरून ठरवतात की ती कशा प्रकारे असू शकते, असं काही नाही. आणि काही काय होते, काही जण म्हणतात की बाबा चला सुशिक्षित मोठे वर्ग येतं तेच लोक बलात्कार करतात, असं काही नसते. जे काही लहान आहेत, काही लोक काही मुलं काय असतात लहानपणी सुद्धा बलात्कार करतात, म्हणजे 18 वर्षापूर्वी, आणि नंतर लोक काय म्हणतात की बाबा चला सुशिक्षित नाही, अज्ञान आहे थोडंसं, म्हणजे अज्ञान आहे तर अज्ञानामुळे बलात्कार करतात, म्हणजे बाकी गोष्टी बलात्कार त्याला कळते, परंतु काही काय घडत चाललंय आत्ताच्या याच्यामध्ये, कारण आत्ताच्या याच्यामध्ये जवळपास त्यांचा बलात्कार हे कळते त्यांना, परंतु काय करायला पाहिजे, याच्या विरुद्ध थांबवायला पाहिजे. हां बघा, महाराष्ट्र सरकारनं परत एकदा काय केलं, जी काही लाडकी बहीण योजना आहे तर हिच्यामार्फत काय 1500 रुपये देते, परंतु 1500 रुपये न देता काय करायला पाहिजे, ज्या काही मुली आहेत तर मुलींना काय जे काही प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना कवायती वगैरे काही गोष्टी शिकवल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना काय की त्यांना कोणी जर आलं, कोणी जर टच करत असलं, कोणी त्यांना छेडछाडी करत असत, याच्या विरुद्ध त्यांना काय स्वतःचं रक्षण केलं पाहिजे. यासाठी काय रक्षणार्थ काही योजना राबवल्या पाहिजे. म्हणजे 1500 रुपये देऊन होणार आहे का? नाही. 1500 रुपये न देता तुम्ही काय करा, लोकांसाठी योग्य ते म्हणजे महिलांसाठी काय योग्य ते सुरक्षिततेची हमी घ्या. यस कल्याण मॅडम बरोबर. की काही जण काय म्हणतात की नेमकं मुलींच्या ड्रेसवरून चरित्र ठरवत असतात की चला हिनं अर्धनग्न कपडे घातले तर किंवा हे केलं तर याच्यावरून त्यांचं चरित्र ठरत असते, परंतु याच्यावरून चरित्र ठरत नाही. कुठल्याही मुलीचं तिच्या राहणीमानावरून, तिच्या चरित्र्यावरून, तिच्या कपड्यावरून तिचं चरित्र ठरत नाही. म्हणजे बघणाऱ्याचा दृष्टिकोन तसा असला पाहिजे. म्हणजे काय असं ठरलं का की हिचे चत्र कपडे कमी आहेत म्हणजे हिचाच बलात्कार झाला असं नाही. काही ठिकाणी एक तर म्हणजे काय नाबालिक लहानपणापासून, लहान बालिकेपासून तर डायरेक्ट लुगड्यावरच्या म्हाताऱ्या बायापर्यंत बायांवर काय बलात्कार झालेले, त्याच्यामुळं ड्रेसचा हे चरित्र याच्यावरून काही ठरवण्याचा काही भाग नाही. परंतु जे कोणी बलात्कार करेल, लहान असो मोठा असो कुठलाही जरी असला तर याच्या विरुद्ध काय सरकारनं तातडीनं काय करायला पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा, त्याच्या विरुद्ध त्यांचं काय फाशी डायरेक्ट न देता एक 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 अवयव कापून त्यांना काय करायला पाहिजे, मारायला पाहिजे असं मला वाटतंय.
चला अजून नंतर काय की मुली काय करतात, मुलींना सांगलं जातं घरून बी दक्षतेबद्दल की चला मुलगी आहे, मुलींना काय करायला पाहिजे, 7च्या आत घरात यायला पाहिजे. असं नाही बघा, मुलींना 7च्या आत घराला यायला पाहिजे आणि मुलगा म्हणजे काय 10-12 वाजेपर्यंत रात्रीपर्यंत मोकाट फिरतो, ते नेमका करतो तिकडे काय की रात्री काय तीर मारायला जातो का, असंही काही नाही. तर बघा मित्रांनो की जेव्हा काय घरचे जे काय येतं घरच्या लोकांनी सुद्धा काय करायला पाहिजे की नेमकं मुलांवर सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे, मुलींवर सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे की नेमकं करतोय काय, जातोय काय. आणि मुलींनीचं सुद्धा काम आहे की नेमकं सांगणं की बाहेर गेल्यानंतर कुठं समाजामध्ये कोण त्यांच्याकडे कशा क्रूरतेने बघितलं, काय केलं, तर या संदर्भात त्यांनी घरी सुद्धा काय आपले सलोखीचे संबंध, मैत्री संबंध सुद्धा असले पाहिजे, त्यांच्यासारखे काय त्यांनी घरगुती सांगितलं पाहिजे. त्यानंतर मुलं काय करतात, आता जे काही सोशल मीडिया बघा, सोशल मीडियामुळे सुद्धा बऱ्याफार प्रमाणात काय बलात्काराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आता मुलं काय सध्या तरी की वेब सिरीज आहे बघा, वेब सिरीजमध्ये तुम्हाला काय पॉर्न साईट किंवा पॉर्न हे दाखवले जाते, म्हणजे त्यांना काय होते याच्यातून त्यांना उत्तेजनाची जी प्रवृत्ती आहे ही दिवसेंदिवस काय सोशल मीडियामार्फत काय जास्तीत जास्त वाढत चाललेली आहे. मग त्या अनुषंगाने जे काही सोशल मीडिया आहे तर सोशल मीडियाचा वापरसुद्धा काय मुला मुलींना काय तरुण पिढीने कमी करायला पाहिजे, म्हणजे योग्य तोच प्रमाणासाठी काय सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे. नवैध अवैध धंद्यासाठी किंवा अवैध कामासाठी काय सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे का, असं नाही. त्याच्याविरुद्ध हो लहानपणापासून शिक्षण द्यायला पाहिजे. यस बघा की जे काही गुड टच असतो, बॅड टच असतो, की नेमकं लहानपणात त्यांना सांगायचं की कुठं स्पर्श केला म्हणजे कोणता चांगला स्पर्श आहे, कुठला वाईट स्पर्श आहे, हे सुद्धा घरच्या लोकांनी त्यांच्या मुलाबाळांना समजून सांगितलं पाहिजे. ते असं मुलगा असो की मुलगी असो, लहान जरी असला मोठा जरी असला तरी त्यांना सांगितलं पाहिजे. म्हणजे जे काही लैंगिक शिक्षण आहे ते लैंगिक शिक्षण हे त्यांना काय बालपणापासूनच दिलं पाहिजे. त्यानंतर यस संस्कार सुद्धा असतात, प्रत्येक घराचे संस्कार असतात. मुलांचे काय थोडंफार प्रमाणात लाड पुरवले पाहिजे, अतिरिक्त लाड सुद्धा पुरवले नाही पाहिजे. म्हणजे याच्यातून काय होतं, मुलं लाडानं वाया जातात आणि हेच नंतर काय पुढं गुन्हेगारीला हे होत जातात. चला अजून कोणाला काय वाटतं याच्याबद्दल, याच्याबद्दल कोणाचं काय मत आहे? यस पालकांबरोबर सुद्धा घरच्यांबरोबर संबंध कसे मैत्रीचे किंवा मैत्रीपूर्ण काय संबंध असायला पाहिजे. चला अजून कोणाचं काय मत आहे याच्याबद्दल की सरकारनं काय करायचं आहे, फाशी न देता, बघा कुठलाही बलात्कारी कुठलाही हे असला तर याला फाशी न देता त्याला काय करायला पाहिजे, त्याला येतं हात हालोहार करून त्यांना काय मारलं पाहिजे. म्हणजे त्याचा एक एक अवयव हातपाय कापून कापून रित्या डोळे काढून त्याला मूर्तीची शिक्षा दिली पाहिजे. म्हणजे जेणेकरून पुढच्यांना समजेल की चला जर बलात्कार केला कुठे मुलीला छेडलं तर अशा प्रकारे आपल्याला गुन्हा होऊ शकतो. यासाठी सरकार जे काही गुन्हे सध्या काय जे काही गुन्हे झालेले आहेत तर याच्यावर काय फक्त कोर्ट आहे, तर कोर्ट काय न्यायनिवाडा करण्यासाठी 1760 पुरावे घेऊन या, खरंच तुमच्यावर बलात्कार झाला काय, म्हणजे होऊन सुद्धा त्यांना काय सिद्ध करून दाखवावं लागते. त्यामुळे त्यांना लोकं म्हणतात बा तिथं जर त्या कलकत्त्याच्या प्रकरणामध्ये सगळे लोक म्हणतात 10-12 जण म्हणत होते की चला यांचा रेप झालाय, परंतु तरी कोर्ट काय म्हणतं की नाही नाही हा रेप नसून काय झाला, तुम्ही पुरावे आणा, पुरावे सिद्ध करा, नंतर हे करा ते करा, 12 भानगडी करा. लोक काही येडे कधी बघणार आहे, त्यामुळे त्यांना काय तत्काळपणे फाशी त्याच त्या जागेवर काय तत्काळमध्ये फाशी द्यायला पाहिजे.
यस, आणि ते सुद्धा तेवढं करून सुद्धा आपल्या मुली बाळांना त्यांनी सांगायला पाहिजे आपले मित्रमंडळी कसे आहेत, चांगले आहेत का वाईट आहेत, ते बी सुद्धा काय सगळ्यांच्या ओळखी पत्ते नाव नंबर सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये काय की सोशल मीडियामार्फत सुद्धा काय बरेच जण फसवेगिरी करतात की नेमका याचा ॲक्सेस त्याच्याकडे असणे, त्याचा पासवर्ड असणे, की ब्लॅकमेलिंगचं जे प्रमाण आहे बघा, मुलींनी सुद्धा प्रेमात पडण्यापूर्वी थोडाफार विचार केला पाहिजे की नेमकं कसं असलं पाहिजे मुलाचं, तुम्ही सौंदर्य न बघता मुलांचे गुण वाव यांना जोपासणं हे दिलं पाहिजे की नाही चला की काय त्यांचं सुद्धा कार्य आहे, त्यांचं सुद्धा काम आहे की नेमकं कोण आहे. की बऱ्याच वेळा का ते प्रेम प्रकरणामध्ये सुद्धा काय लोक पोरं गोल गोल बोलून त्यांना काय मुलींना फसवतात आणि हे फसवल्यानंतर काय करतात त्यांना की त्यांचा सुद्धा काय क्रूरपणे त्यांचा सुद्धा काय करतात मारामारी करतात किंवा त्यांना सुद्धा काय केलं जाते क्रूरपणे त्यांना मारलं जातं. यस, आपल्या मुलगा काय करतोय किंवा मुलगी सुद्धा काय करते याचा सुद्धा आपल्या पालकांनी जे काही मुलं बाळ आहेत त्यांनी सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, त्यांना सुद्धा ते कार्य आहे. तर एवढे काही हे येतं दक्षता. तर दक्षतेबद्दल मित्रांनो लक्षात ठेवायचं की मुलींनी सुद्धा जाताना की दक्षता असली पाहिजे की नेमकं कशा प्रकारे काय कोणी छेडछाड कशा प्रकारे करते, कोण आपल्याकडे कसं बघते आणि काय काय बसते, तर ह्या गोष्टी तुम्ही हे करायला पाहिजे की ह्या गोष्टी काय करायला पाहिजे, ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे की नेमकं प्रत्येक बघा आता सुद्धा बाहेर आपण कुठे जातोय चहा पाणी करायला जातो तर अशा ठिकाणावर सुद्धा लोकं काय करतात की चला मुली गिली दिसल्या त्यांच्याकडे पाहणे असले त्याच्या नजरेने पाहणं किंवा इशारे हावभाव करणे, तर अशा गोष्टींना मुलींनी काय प्रत्यक्षपणे काय प्रतिसाद दिला पाहिजे. म्हणजे मुलींनी पर्समध्ये फक्त पावडर वगैरे हेच ठेवून न ठेवता चटणीचा बुकटा सोबत ठेवायला पाहिजे, कारण की काय होते की कोणी काही आलं स्पर्श करा डोळ्यात बुकटी टाकल्या गेली पाहिजे, नाहीतर नुसतं मेकअपचं सजावटीचं सौंदर्य प्रसाधन साधने न ठेवता इतर सुद्धा गोष्टी काय करायला पाहिजे आपण सोळं बाळायला पाहिजे. आणि ते करून आपलं काय जे काही कराटे वगैरे जे काही प्रशिक्षण आहे की दोन चार कोणी आलं तर त्याला दोन हात करण्याची ताकद आपली असली पाहिजे. एवढ्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक मुलींनी हे असलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक घरातील सगळ्या मुलाबाळींना काय जे काही जुने आहेत किंवा नवीन आहेत त्यांना सुद्धा काय हे शिक्षण दिलं पाहिजे आणि लैंगिक शिक्षण सुद्धा सर्वांना देणं आणि सर्वांना माहिती असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यस, मुलीमध्ये बघा प्रत्येक वेळेस काही वेळेस असं ठरतं की ज्यावेळेस मुलीमध्ये ॲटोमध्ये ट्रेनमध्ये आपण ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस सुद्धा काही लोक जाणून बुजून एखाद्याला काही स्पर्श करतात. म्हणजे काय जे काही लोक असतात असले प्रवृत्तीचे हे लोक काय जाणून बुजून स्पर्श करतात किंवा धक्का देतात, तर यांना सुद्धा काय योग्य ते त्याच ठिकाणी काय केलं पाहिजे यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे, जेणेकरून काय जे काही मोकाट सोकाट फिरतात इकडे तिकडे करतात तर यांना काय योग्य ते कारवाई केली जाते. नमस्कार आकाश सर, नमस्कार. की काय तर याच्या विरुद्ध प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे आणि मुलींचं सुद्धा कार्य आहे की जे लोक असले त्याने आपल्याकडे बघतात त्यांच्या जागच्या जागेवरती त्यांच्या काय तोंड मुकं केलं पाहिजे की नेमकं काय पाहतो, तर याबद्दल सुद्धा आपल्याला काय माहिती असली पाहिजे.
चला अजून कोणाचं काय मत आहे, अजून मुलीबद्दल काय मत आहे की नेमकं काय खबरदारी घेतली पाहिजे मुलींनी, की येणारी जी पिढी आहे किंवा बलात्कार हे प्रमाण आहे, हे बलात्कार प्रमाण रोखण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, की योजना आहेत सरकारच्या सुद्धा योजना आहेत की काय करतं सरकार, चला 2-4 दिवस हे करा, पैसे द्या त्यांना निवडणूक येईपर्यंत लाभ प्रबोधन दाखवणे की 1500 रुपये चला लाडकी बहीण योजना आहे आणि लाडक्या बहीण योजनेमार्फत काय केलं पैसे दिले जातील, परंतु हे पैसे न देता तुम्ही तिकडे 500 रुपये त्यांना 1000 रुपये तुम्ही चांगल्या जागी खर्च करा, जेणेकरून काय होईल, ज्या काही महिला वर्ग आहे, ज्या काही मुली आहेत यांना काय सुरक्षितता होईल. म्हणजे प्रशिक्षण अर्थ कवायतीचे हे त्यांना काय लहानपणापासून शिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि शाळेमध्ये असताना सुद्धा त्यांनी काय जे काही हे शिकवणे वर्ग करणारे यांनी सुद्धा त्यांच्यावर योग्य ते पालन केलं पाहिजे, योग्य ती माहिती दिली पाहिजे की नेमकं पुढे गेल्यानंतर काय करायला पाहिजे.
चाबी लागलं नाही मला बाहेर लावतो ना ते. याला बाहेर बाहेर.
चला मित्रांनो, तुमचं जे काही मत जर असलं, यस प्रॉब्लेम वगैरे सोडले, NGO सगळ्या गोष्टी प्रत्येक ज्या त्या तळागाळापर्यंत हे काय तुम्हाला करता गेलं पाहिजे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ इतर मंडळीसुद्धा पोहोचवा आणि तुमचे जे काही प्रतिसाद आहे, फीडबॅक आहे, हा सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि प्रत्येक मुलींनी स्वतःबद्दल खबरदारी असू द्या. यस, कायदेसुद्धा कडक झाले पाहिजे, त्यांचं पालन नुसते कायदे हे कागदोपत्री नसून ते प्रत्यक्षरित्या अंमलबजावणी केली पाहिजे, हे सरकारला काय आपली विनवणी. काय सर आत्तापर्यंत एकलं नाही काही मुलींचा मर्डर किंवा यस, प्रत्येक बऱ्याच ठिकाणी काय होते, मुलींचे जे काही रेप येतं हे लोक काय करतात, हे जवळपास दाबतात. पैसा जिथे सत्ता आहे, पैसा आहे, अशा ठिकाणी काय ते प्रकरणं लोक उचलू देत नाहीत, ते तत्काळपणे काय तिथल्या तिथं दाबण्याचा प्रयत्न केला जातो. हां, मुलींनी आपल्यासोबत ॲसिड स्प्रे, यस, मुलींनी सोबत ठेवलं पाहिजे. पार्लर हे काही रिकाम्या गोष्टी बघा, हां, पार्लर शिकताना काही कराटेचे क्लाससुद्धा शिकले पाहिजे, म्हणजे कोणी जर आलं तर त्याला 2-4 कानाखाली दिले गेले पाहिजे. 100% गुड काय कडक कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु आपण आपल्या परीनं सुद्धा काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हां, चला मित्रांनो, तुमचे जे काही फीडबॅक येतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटू एका नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.